Shri Balaji tractors and मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा जुन्नर तालुक्यात शेतकऱ्याच्या कष्टाने पिकवलेल्या शेतमालाची चोरी करणारी टोळी अखेर पोलिसांच्या जाळ्यात. स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणची अचूक माहिती आणि तातडीच्या कारवाईमुळे हा गुन्हा उघड झाला आहे. जुन्नरच्या एकनाथवाडी सावरगाव परिसरात 14 नोव्हेंबरच्या पहाटे मोठी घटना घडली. शेतकरी सुदर्शन मनसुख यांच्या शेतात झाकून ठेवलेले सुमारे 1000 किलो सोयाबीन कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी पळून नेले होते. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. शेत परिसरात सर्व कच्चे रस्ते, चौक आणि महामार्गाला जोडणारे मार्ग तपासण्यात आले. जवळील CCTV footage तपासताना दोन मोटारसायकलींवर चार संशयित दिसल्याने पोलीस सतर्क झाले. पथकाने दोन्ही मोटारसायकलींचा मागोवा घेतला आणि त्या चास आंबेगावच्या दिशेने गेल्याचे समोर आले. गोपनीय बातमीदाराच्या मदतीने या टोळीची ओळख पटली. 24 तासांच्या शोध मोहिमेनंतर पोलिसांनी सागर जाधव, समीर भालेकर, आकाश काळे आणि दीपक काळे, सर्व राहणार वडाचीवाडी, चास यांना घोडेगाव परिसरातून ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून 400 किलो सोयाबीन तसेच गुन्ह्यात वापरलेल्या दोन स्प्लेंडर मोटारसायकली असा एकूण 1,37,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींना प्रथम पोलीस कोठडी मिळाली होती. आता त्यांना न्यायालयीन कोठडीत ठेवण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, DYSP Dhananjay Patil यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अविनाश शिलिमकर आणि त्यांच्या पथक यांनी केली आहे. पुढील तपास पोलीस हवालदार महेश भालेराव करीत आहेत. शेतमालाची चोरी करणाऱ्या टोळीवर पोलिसांची ही निर्णायक कारवाई शेतकऱ्यांसाठी निश्चित दिलासादायक ठरली आहे. Bureau report, AB news network, Junnar.